जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज किती गाई आहेत?
पाच.
पाच आहेत का?
हम्म.
दर काय आहे आजचा?
आज बाजार थोडा रिवर्स आहे.
हा, या गाईचं काय होईल?
नवीन नियम लागू झाला. प्रत्येक गायला रिवर्स आहे ना, गायला टॅग बंधनकारक आहे, त्यामुळे आता बाजार थोडा रिवर्स आहे.
रिवर्स आहे? हा,
पहिले लोकांना माहिती नाही.
त्या गाय असेल तरच गाई खरेदी विक्री होणार.
खरेदी खरेदी विक्री होणार.
काय सांगितलं हिचं?
हिचे साठ हजार फक्त.
साठ हजार.
हम्म.
दुधाचं काय
दूध अठरा लिटर पिळलेली.
असं आहे का?
हम्म.
दुधाची guarantee full.
Full guarantee.
Phone number सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
हा, दुसरी कोणती आहे?
ही एक
हा, हिचं काय सांगितलं?
ऐंशी हजार.
हा, ऐंशी फायनल.
ऐंशी. चोवीस लिटर दूध आहे या. आहे ना. हॅलो.
मागणी किती झाली?
मागली झाली पंच्याहत्तरपर्यंत.
चोवीस लिटर दुधाची गॅरंटी देत आहे.
हा बोली काय दोन हजार कमी.
फायनल काय होईल तरी? चल.
हम्म.
आणि हिचं
हिचं पासष्ट.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार कमी होईल ना.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल. दुधाचं काय राहील? पहिल्या रोज दिसते.
पहिल्या रुई ती, पहिल्या रुई. ही एक आहे तांबडी.
हा, हिचं काय सांगितलं तांबडीचं?
पासष्ट.
पासष्ट. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
कमी होईल. हा.
फोन नंबर सांगा परत एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात. किंमत काय आहे?
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीचे काही खरेदी.
बोला की तुम्ही, बोला की.
कसं चालला यावर?
बोला बोला बोला, कशी नाही आता.
उघड बोलायचं का?
हम्म हम्म
उघड बोला आम्हाला काय.
होय,
एक लाखाची नाही, जाऊ द्या.
आम्ही एक्क्याण्णव हजार रुपयाला मागितले.
एक्क्याण्णव हजार म्हणजे नऊ हजाराचा फरक आहे.
हो हो,
बरं बोलायची का न्यायची असली तर बोला, एकच बोला बरं, बोला बोला बोला.
तुम्हाला
हम्म बरं
दुसऱ्याला नाही घालीत म्हणायला.
थोडं ऐका, बोला तुम्ही. अहो नाही बरं, नेत दोन कमीची ने, ने दोन कमीची.
शिवा द्याला नाही चेअरमन, आता फार जीव काढायचा नाही मोकळ्या मनाने.
तुम्ही ऐका थोडं, अहो थोडं ऐका ऐका ऐका, थोडस थोडस ऐका.
आता मोकळ्या मनाने आता नाही नाही चेअरमन,
हम्म. अहो ने, मी म्हणतो तशी ने. अहो ने, बोला बोला बोला.
चेअरमन आता बोलायचं आता काय ठेवलंय चेअरमन?
बरं जाऊ दे, दल्ला कमी, तीन कमीची, तीन कमीची.
नाही आता जे बोलाय ना
हा बरं बोला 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 बोला. एकदा बोलायची का तुम्हाला, म्हणायची की एकदा बोला.
मोकळ्या नाही, एकदा म्हणायचं नाही आता मोकळ्या मनाने आता संपते.
म्हणा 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 पटकन बोला
ये
हो, किती म्हणले तुम्ही?
होय,
बोला ना, काय म्हणलं?
आम्ही त्र्याण्णव हजार रुपयाला मागितले, जे अठ्ठ्याण्णव ला म्हणतात.
हे काय म्हणतात?
दोन कमी म्हणतोय लाखा. हम्म.
हा मग बरोबर झालं ना.
हा हा बरोबर. हा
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 अजून थोडं दोघं दोघं सारखा व्यवहार झालाच. जाऊ द्या सरका घसरा इकडे दोघं दोघं का
बरं बोला.
चौऱ्याण्णव करा आता आता नाही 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 आता
काय आता थोड्यासाठी नका करू. अहो थोडं ऐकत जा, थोडं ऐकत जा, थोडं ऐका.
हो चेअरमन, नाही नाही
तीन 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 कमीची नाही, तीन कमी.
नाही चेअरमन, चेअरमन अजिबात नाही.
बर बर जाऊ द्या, चार कमीची, चार कमीची नाही, जाऊ द्या,
चेअरमन.
हो ते अजिबात नाही
चार चार कमीची नाही, जाऊ द्या ना. चार कमीची
हो जाऊ दे, बरोबर आहे म्हणले, जाऊ दे जाऊ दे, इच्छे सोडा.
चेअरमन, नाही अजिबात नाही. खर्च आता आता कावर बोलायचं
बोला फक्त म्हणा. हा, तुम्हाला हजारासाठी मोडायची का? हजारासाठी मोडायची का तुम्हाला? फक्त तुम्ही ऐका, फक्त ऐका तुम्ही.
कोणी?
मी काय म्हणलोय? शहाण्णव म्हणलोय.
तुम्ही आमचं ऐका तुम्ही.
आ- म्हणलोय मी, फक्त म्हणायचे तुम्हाला.
हा नाही तुम्हाला बर का, तुम्ही आता आहे ना लय हीच करू नका.
मग म्हणा फक्त. वाटाव जांभा ठेवलंय तुमच्या, तुम्ही फक्त म्हणा म्हणा फक्त. हजार दोन हजार हजारासाठी मोडू नका.
हे गायचा सौदा चाललेला आहे.
मग आता तुम्ही तुम्ही मोडीता का आम्ही मोडितोय?
अहो तुम्ही थोडं ऐका, बोला.
हम्म मोकळ्या
नाही तुम्ही म्हण, बोला बोला
आता खुटीला जाम राबल्याने चेअरमन तुम्ही करूच नका.
चोवीस लिटर देईल ना दूध?
बोला तुम्ही फक्त बोला.
हा आता समजे
ओ जाऊ द्या चेअरमन, काय झालं नेमकं आता?
काय तुम्ही याचं थोड्यासाठी
काहीच नाही आता चेअर
ती चौऱ्याण्णव म्हणल्यात, मी शहाण्णव म्हणलंय. आणि काय फरक राहिलाय?
तुमचा अंदाज आहे निम्मा निम्मा करायचं.
हा तेवढा हजार अहो आमची गाय घरी जाईल.
आप- काय थोड्यासाठी अं, एवढं आहे?
अहो शेत
कोणी मी म्हणतोय लगेच.
अ,
अहो थांबा.
आम्ही शेतकऱ्यांची बाजू धरणार, तुमची बाजू धरू शकत नाही.
बरं बोला. हा
हा
आम्ही
कशी
आम्ही बोलत नाही, बोला.
बस ते तर नाही नाही
ऐका, अजून बी तिथंच तुम्ही. बरं आठ मोडायची का तुम्हाला?
अ, काय झालं काय झालं?
हा बोला.
चौऱ्याण्णव मागे
कपडा वाढवान करा नका, आम्ही बरोबर नाही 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 बरोबर आहे.
शहाण्णव.
आम्ही
ए!
आम्ही शेतकऱ्यांची बाजू धरणार का व्यापाऱ्यांची बाजू कशी काय धरणार?
बरं जाऊ दे आता, शब्द एका नेरीचा ऐकावं लागतं, जाऊ दे.
आज शेतकरी शेतकऱ्यांना आज फुकट आहे, फक्त
खुटी बसूनच आहे ना चेअरमन, आता खुटीवर
हम्म
शेतकऱ्यांना आज
जाम.
मित्रांनो, चौऱ्याण्णव पाचशे झाला ना?
फायदा झाला पाहिजे. हो, चौऱ्याण्णव हजार पाचशेला.
चौऱ्याण्णव पाचशे.
आणि अशाच प्रकारच्या गाय आमच्याकडे मिळणार आहेत.
किती? हा, किती असतात गाय तुमच्याकडे?
हा, आमच्याकडे दहा ते पंधरा गाय जर दर आठवड्याला आणि एकदम रिजनेबल रेट मध्ये.
दर आठवड्याला असतात.
आता ही गाई पहिल्या त्याला बावीस लिटर पिळली, आता दुसऱ्या त्याला आहे, हिचे चोवीस लिटर पर्यंत अंदाजे दूध निघायला पाहिजे.
पाहताय मित्रांनो, चोवीस लिटर सरासरी गॅरंटी देत आहे.
हो, येऊ द्या जवळ.
यावर रोग झालाय ना?
हा रोखे.
हो, रोग रोग झाला.
तोंड
झाला का यावर?
झाला ही झाला ऐंशीला.
कितीला झाला? ऐंशीला.
ऐंशी हजार रुपयाला
ऐंशी हजार. व्यापाऱ्यांनीच खरेदी केली ना?
व्यापाऱ्यातल्या व्यापाऱ्यातच झाला.
कोणत्या गावाला जाणार गाय?
ही सांगोला बाजारला जाणार.
द्यायचं
हिचं एकवीस सांगतोय,
फायनल काय होईल?
होईल एक दहाच्या आसपास.
दुधाचं काय राहील?
दुधी पंचवीस सव्वीस लिटर पिळलेली.
सव्वीस लिटर पिळेले, फुल गॅरंटी देत आहे.
हा हा गॅरंटेड आहे.
फायनल काय होईल? मागणी किती झाली?
हिला एक पाच पर्यंत मागत आहे.
मागते पुढचे.
हम्म.
हा, हिचं काय?
हे बी एकवीस, एक लाख वीस हजार,
एक लाख वीस हजार. फायनल काय होईल?
एक दहाच्या आसपास होईल.
मागणी किती झाली?
हिला बी पेटीच्या बाहेर मागत आहेत.
पेटीच्या बाहेर मागतात.
हम्म.
किती टोटल आज?
आज पंधरा आहेत.
ही वेलेली काय होती ना?
हा ही वेलेली होती, ही दिली.
वीच काय होईल वेलेलीच?
ही ही एकदा एकदा हम्म.
हा घेतो ना. हा एक लाख दहा हजार होईल. पुढलीच
ही पंच्याण्णव हजाराची.
पंच्याण्णव हजार.
हम्म.
फायनल काय होईल यावर?
बसल्या होईन माग पुढे एकदा एक हजाराचा फरक होईन.
हिच
ही नव्वद हजार सांगता हिचं.
नव्वद हजार सांगताय.
हा
हिच
ही पंच्याऐंशी हजार सांगता हिचं.
दुधाच काय राहील?
ही स- वीस लिटरच्या आसपास देईन.
किती वेताची?
ही दुसऱ्याला आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा, हिचं काय होईल?
ही पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. यावर बसल्यावर सत्तर पर्यंत होईल.
हा, कमी जास्त होईल ना बसल्या व्यवहारात.
वेलेली ना? दुधाचं काय राहील?
हम्म, हम्म?
दुधाचं
दूध ही सतरा लिटर देणार, सोळा सतरा पिळलेलीच आहे.
सतरा. पाहता मित्रांनो, या गाई यांच्याकडे अशा पद्धतीच्या गाई उपलब्ध आहेत. तुम्हालाही गाई खरेदी करायच्या असतील तर शहाजी पाटील यांच्या दावणी शेजारी यांची दावण आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता.
हा, खुराटच सांगितलं.
यांच्याकडे सगळ्या गाई वीस लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या गाई उपलब्ध असतात. खरेदीसाठी त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
हा, कधी सोडलंय, कुणाकडे दिलंय, काय केलंय?
पहिलवान.
मागत येत.
मित्रांनो, शहाजी पाटील भोसले यांच्या गोठ्यावर आलो होतो, म्हणजे दावणीवर आलो होतो.
हा, दोन खर्चाला सोडून नाही वाटन का तुम्हाला? ह्याचा लय इथं काय कोणी उचल चचेल नाही म्हणून
पाहताय अशा पद्धतीच्या गाई त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
लय
जाऊ द्या पाटील, त्यांनी घेऊन या शुभ आकड्याला एक एक.
नाही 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 म्हणून नाही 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 नको. मी मी खरं बोलल्यावर तुम्ही लय काहीतरी म्हणत बसत नाही. एवढ इकडे
द्या थोडं.
तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायची असतील तर त्यांचा कॉन्टॅक्ट
नाही, मग दोन्ही मागायचं, एक खाली एक, दोन्ही एक खाली एक मागत आहेत.
आता दलाली बिलाली असल्या कुठं कोणी
नंबर दिलेला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हा म्हणत ना मग ही जे काय
तुम्हाला
आज आपण काष्टी बाजारात आलो होतो.
होतं, तुम्ही उघडं खोमट नका का मानवीत माझी याची मागणारी का लोक शेजारी.
काष्टी बाजारातील बाजार रेट जाणून घ्यायचे असतील तर
नाही की म्हणलं की त्यांना
मग तुम्ही उघड बोललं तर मग आमचा समजा पचका, तुमचा पचका.
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हात घाला त्याचं काय.
नाही नाही, तुमचा तिकडे विचार करा. हे मानवी ऐकत येते शेजारी, मग आमचा पचका होतोय समजा. वरती शेजारी
काय सांगितलं यांचं?
यांचं एक पंधराच भाऊ.
हा, एक लाख पंधरा हजारांनी जोड.
हा, अवड पुढं आजच दोन दात,
दादा या फिरव. दुधाच काय राहील यांचं?
अठरा वीस अठरा वीस पहिला रोज आहे
पहिल्या रोज आहेत ना? आता मित्रांनो, पहिल्या रो गाई आहेत, साधारण वीस लिटरच्या पुढे दूध देऊ शकतात. आणि यांचं काय होईल पाटील?
त्यांचं, एकतीसचा भाऊ
एक लाख तीस हजारांनी. व्यवहारात असल्या कमी होईल, एक दहा होईल का?
होईल, कमी जास्त होईल ना यावरात बसल्यावर.
एक वीस नाही म्हणताय सरासरी.
हां,
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर पाटलांचा नंबर देतो. पाटील नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर
हा,
द्या.
तेहतीस. नाही शहात्तर तेहतीस.
हा नका लय ताण दे दे.
ताण नाही हाणणार मी, मी ताण हाणणारा माणूस नाही.
माझ्या सगळं डोक्यात आहे पण तिथं नाही मेरखा.
हा, मग असलं तुझ्या डोक्यात तर
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या
मेरख
आपलं.
गाई खरेदी करायच्या असतील तर
तुमचं माझ्या लक्षात पण तिथं
हा हा, मग
पाटलांकडे लाख सव्वा लाख
नाही मेरखात. तुम्ही ऐका द्या,
तुला तेवढं तेवढंच मला आहे.
गाई उपलब्ध आहेत त्या.
लय नाही करत बसायचं द्या.
मी ताणणारा नाही. मी कसं आहे, मी सरळ मार्गी, मा दोन शब्दात सांगणारा माणूस आहे.
मेरगत मेहून नाही ती <laughs> काय लांबच नाही, घेतलेच आहेत
साधारण वीस लिटरच्या
आम्ही इथलं
पाटील.
पुढे दूध देणारे गाई आज उपलब्ध आहेत.
मेरगळ मेरगळ
पाटलांकडे खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि
बाळासाहेब
हा
खरेदी.
हा
पाटील कोणत्या गायचा चाललाय?
इकडे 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 काय इकडे ए वासरू इकडं आण. तिथे सारंगकड.
पाटील कोणचे झालाय?
हे काय हिचा?
इथं झाला का? एक लाख पाच हजाराला.
हा.
कोणी घेतली?
हे काय
निखिल शेटनी घेतली का?
निखिल शेटने घेतली.
कोणत्या गावाला जाणार आहे?
रावणगाव खडके.
रावणगाव खडकी, दौंड परिसरात.
हा. हम्म.
मित्रांनो, ही गाई पाटलांनी विकली एक लाख पाच हजाराला. रोख्यावर झाला ना पाटील?
रोख.
आज किती गाई आहेत टोटल?
हा, बोला ना. आ, नऊ.
दर कसे आहेत आजच्या बाजारातले?
चांगले आहेत दर.
हा, दुधाचे रेट.
चांगले आहेत दर.
जय श्रीराम आप्पा.
जय श्रीराम.
आज किती आहेत आप्पा?
आज तेरा होत्या, चार राहिल्या, चार पाच राहिल्या.
हा, काय दराचे आहेत आज गाई?
आज काही एक पंधरानी ऐकल्या, एक वीसनी ऐकल्या, एक एक पाचनी ऐकल्या.
म्हणजे लाखाच्या पुढेच दर आहेत.
काय आता ह्या ह्या चारी सरासरी एक पंधराच्या भावाने मागते आणि एक वीस.
काय राहीन दुधाचं यांचं? हा, दुधाचं काय राहीन?
हे सगळ्या बावीस चोवीस पंचवीस लिटर दूध देणार आहे.
बावीस चोवीस पंचवीस ने राहते.
हा, वीसच्या पुढं सगळ्या.
फो फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस अठ्ठावन्न सत्त्याण्णव.
हा हा हा. आपा दुधाचं काय राहील म्हणले? वीस लिटरच्या पुढं सगळ्या.
वीस लिटरच्या पुढंच. हो
तर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
हो. आणि हा बच्चा हा एकवीसला ठेवा लागेल.
हा, एक लाख वीस हजार.
हा चार दाते,
दुधाचं काय राहील?
दूध अठरा लिटर देईन पहिला जाता.
अठरा लिटर देईन का? आणि पलीकडली ती
ती येलेली आहे. काय ती पंचवीस लिटर दूध आहे.
किती होईल तिचं? हा,
काय तिची तिची रेंज लाखाच्या भोवतालची आहे. हा पकाट आहे, ती कवळी नाही.
लाखाच्या आसपास. हा, जास्त वेध झालेली
हा वेले जास्त व्याताची.
लिटर देईल. फायनल काय होईल तिचं? मागणी किती झाली?
ती लाखा नव्वदला झाली.
नव्वद.
गाय पटांगण
ओ, कोणत्या गायचं यावर चाललाय मामा?
दोन्ही गायांचा चाललाय.
दोन्ही गायांचा चालला का?
हा,
आपल्या डोक्यात तिथंच आहे. त्याच्या पुढे पैसेच नाही ते.
अरे व्यापार करा, व्यापार विचारा तुम्ही, व्यापार.
पैसेच नाही त्याच्या पुढे द्यायला. विचारलंय त्याच्या पुढे नाही आपल्या डोक्यात.
हा मग विचारा, विचारा, व्यवहार करा, व्यवहार.
मामा यांचा व्यवहार चाललाय काय?
हा हा
काय म्हणतात मालक लोक? करायचं उघड अवघड आहे भाऊ.
करा की आमचं काय नाही.
एक लाख तीस हजार म्हणते, मी एक लाख साठ हजार म्हणलो त्यांना.
जोडीचं दुधाचं काय राहील यांचं?
हा, दुधाचं आता एक गाभण आहे गेलेली, एकीला आठ आठ लिटर दूध आहे.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस बावीस एकोणसत्तर तीस.
हा, मित्रांनो पाहताय अशा पद्धतीचे गाई आहेत. तुम्हालाही खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
ते लई ते लई लांब होते आठ त्याला ते.